चिंतामण नगर रेल्वे उड्डाणपुलाचे काम सांगलीतील काँग्रेस नेत्याच्या नातलगाकडे आहे. रेंगाळलेल्या उड्डाणपुलामुळे स्थानिक भाजप आमदारावर नागरिकांचा रोष यावा म्हणूनच या उड्डाणपुलाचे काम रेंगाळत ठेवल्याचे षडयंत्र केलेले आहे, अशी टीका मंगळवारी भाजपचे सरचिटणीस सत्यजित पाटील, माजी उपमहापौर धीरज सूर्यवंशी व अल्पसंख्याक मोर्चाचे सरचिटणीस अशरफ वांकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. भाजप पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी सकाळी रेंगाळलेल्या सांगलीमधील चिंतामणी नगर रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाची पाहणी केली. त्यानंतर पत्रकार परिषदेत धीरज सूर्यवंशी म्हणाले की, उड्डाणपुलाचे काम यापूर्वीच पूर्ण होणे हे आवश्यक होते, मात्र यामागे राजकारण शिजत असल्याची बाब आमच्या निदर्शनास आली. पुलाचे काम ज्या ठेकेदाराकडे आहे ते ठेकेदार काँग्रेस नेत्याचे नातेवाईक आहेत. काँग्रेस नेत्यांच्या सूचनेनुसार ठेकेदारांकडून काम रेंगाळत ठेवण्यात आल्याचा आमचा संशय आहे. या गोष्टीतून जनतेचा रोष भाजपच्या आमदारावर यावा यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत. हे काम मुदतीत पूर्ण करावे, अन्यथा आम्ही ठेकेदाराविरोधात आंदोलन सुरू करू. शिवाय संबंधित नेत्याचे नावही आम्ही जाहीर करू. आम्ही सध्या हात जोडून त्या ठेकेदाराला विनंती करत आहोत, पण आम्हाला हात सोडायला भाग पाडू नका, असा इशाराही आज पत्रकार परिषदेमध्ये धीरज सूर्यवंशी यांनी दिलेला आहे. यावेळी सत्यजित पाटील म्हणाले की, 6 महिन्यात जे काम पूर्ण होणे अपेक्षित होते ते काम वर्ष झाले तरी अपूर्णच आहे. आणखीन 6 महिन्यात तरी हे काम पूर्ण होईल असे वाटत नाही. सांगलीसह विट्यापर्यंत गावातील सर्व नागरिकांना या पुलाअभावी हाल होत आहे. शाळेतील मुले आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे तर हाल होतच आहे. सध्या पावसाळ्यात त्यांचे आणखीन हाल होणार आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या मुदतीत जर काम झाले नाही तर आम्ही आंदोलन करू, असेही सत्यजित पाटील यांनी यावेळी सांगितले.
आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही इथं सर्वजण पुलाची पाहणी केली, माधवनगर रेल्वे पुलाची. ह्या पुलासाठी ठाकरे आमचे फडणवीस सरकार असताना सुधीरदादाने हा पूल नागरिकांची सोय होण्यासाठी पूल हा बारका होता. नागरिकांच्या इकडं शाळा भरपूर आहेत आणि इकडनं सांगलीला येण्यासाठी हा मोठा मार्ग एकच आहे इकडच्या 5-6 गावांचा. म्हणजे तासगावपासून बघितलं तर सगळ्या गावांचा हाच मार्ग आहे येण्या जाण्याचा. आणि ती जी क्षमता नागरिकांची या जायची बघता सुधीरदादांनी तत्परतेनं हा पूल मंजूर करून घेतला, काम चालू केलं. पण इथं आता बघितलं तर हा पूल 6 महिन्यात पूर्ण व्हायला पाहिजे होता, पण कॉन्ट्रॅक्टरची मानसिकता दिसत नाही हा पूल पूर्ण करायची, कारण त्याच्यामागं कारणं वेगवेगळे आहेत. कॉन्ट्रॅक्टर हा तुम्हाला आज मी त्याच्यावर आरोपच करतो की कॉन्ट्रॅक्टर हा एका काँग्रेसच्या नेत्याचा जावई आहे आणि मुद्दा म्हणून आमच्या कार्यसम्राट आमदारांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा घाट चालला आहे, षडयंत्र चाललंय. हे सगळं आमच्या लक्षात आल्यावरच आम्ही इथं आलोय. आम्ही ह्या कामाच्या बाबतीत बघितलं तर आमचे आमदार रोजच्या रोज फॉलोअपमध्ये आहेत. ह्याचं कॉन्ट्रॅक्टर कारणं दरवेळी काल आमच्याच काही सहकार्याने आंदोलन केलं, श्राद्ध आंदोलन. पण काय आहे, कॉन्ट्रॅक्टर सगळ्यांची दिशाभूल करतो की आमचे पैसे मिळाले नाही, ते मिळाले नाही, ते पण. काल आम्ही पूर्ण माहिती घेतली त्याची आकडेवारी सहित. काम चालू झाल्यापासून काम जसं प्रगतीपथावर आहे, जसं जसं तो बिल जमा करेल तसं तसं त्याचे सगळे देयक प्रशासनानं वेळोवेळी दिलेले आहेत. ह्याच्या मागे एकच राजकारण चालू आहे की आमच्या आमदारांना बदनाम करण्याचं काम चालू आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते असू देत, आमची सगळे बॉडीचे सगळ्या पदाधिकारी असू देत, कोणी सुद्धा शांत बसणार नाही. ह्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्हाला सांगतो, जर काम यानं पूर्ण नाही केलं तर आता आम्ही कलेक्टर साहेबांची पण भेट घेणार आहे. कॉन्ट्रॅक्टर आम्ही 2 पार्ट करणार आहे. एक कॉन्ट्रॅक्टरला फिरून देणार नाही सांगलीत, त्याचं ऑफिस कुठं आहे हुडकून जाऊन त्याच्या ऑफिसला टाळं टोकणार. आमदारांच्या मार्फत आम्ही सगळ्यावरती राज्य सरकारला, केंद्र सरकारला सगळीकडे पत्रव्यवहार करून ह्याला ब्लॅक लिस्टेड कसं करता येईल हे बघणार. दुसरी गोष्ट, प्रशासनाचं पण ह्यात काय घोटाळा चालू असेल काम संथगतीनं करण्यासाठी तर प्रशासनाला धारेवर धरायसाठी सुद्धा आम्ही कोण कमी पडणार नाही. एवढंच तुम्हाला सांगतो की काम हे जनतेचं आहे, काम हे जनतेसाठी आमदारांनी मंजूर करून आणले. हे काम पूर्ण होत नसेल, जर एखाद्या गोष्टीचं राजकारण करून जर तुम्हाला जर आमच्या आमदारांना बदनाम करायचं असेल तर आमची त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की असलं राजकारण करू नका. आणि जसे हात जोडून विनंती करायची आमची ताकद आहे, तसे हात सोडून सुद्धा काम करायची आमची ताकद आहे. हे तुम्हाला आम्ही आज इशाराच देतोय. जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी हे समजून घ्यावं की इथनं पुढं असलं राजकारण सांगलीच्या जनतेला खपणार नाही, चालणार नाही आणि आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. आणि हे काम पूर्ण करण्यासाठी आम्ही आता इथनं लगेच पुढची स्ट्रॅटर्जी ठरवून प्रशासनाला, कलेक्टर साहेब असू देत, रेल्वेचे अधिकारी असू देत, सगळ्यांना आम्ही सगळे पदाधिकारी जाऊन भेटणार आहे. आणि काम का पूर्ण होत नाही याचा पाठपुरावा करून काम पूर्ण करून घेणारच आहे. आता दर आम्ही 5-6 दिवसाला आम्ही इथं सगळी व्हिजिट ठेवणार आहे आम्ही सगळ्या सदस्यांची आमच्या.
ह्याची आणि सांगलीकर जनतेला एवढंच सांगतो की भूलतापांना बळी पडू नका. हे काम आपल्यासाठी आहे. आपण सगळ्यांनी एकत्र होऊन काम पूर्ण करून घेऊया. इथल्या स्थानिक लोकांना पण ह्याचा खूप त्रास होत आहे. म्हणजे चिंतामणनगर असू दे, कलानगर असू दे, इकडचं माधवनगरच्या इकडचा आमचा पंचशीलचा भाग असू दे, सगळ्याच लोकांना या कामाचा त्रास व्हायला आहे. ह्याचा त्रास असा व्हायला की इकडनं शाळेला ये जा होणे, आता एक समजा पंचशील नगरमध्ये काय प्रकार घडला इकडच्या बाजूला तर इकडे यायचं अवघड व्हायला लागले की असे सगळे प्रकार घडायला लागल्यात. हे सगळे थांबवण्यासाठी आम्ही सगळेजण आज रस्त्यावर उतरले. आणि आम्ही जर अशी इशारे असेल तर आम्ही मागच्या वेळी पुलाच्या बाबतीत तुम्ही बघितलं आयर्विनच्या, आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारी माणसं आणि ह्या पुलासाठी सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरू, नागरिकांचे प्रश्न सोडवू आणि पुलाचे काम मागं लागून पूर्ण करून घेऊ.
काँग्रेसचा कोण नेता आहे?
ते तुम्हाला आम्ही वेळ आल्यावर सगळं तुम्हाला स्पष्ट सांगतो सगळं.
दोन सहकाऱ्यांनी आता या पुलाच्या बद्दल होणाऱ्या कामाच्या दिरंगाईबद्दल भूमिका मांडलेली आहे. एकूण या पुलाला 21 कोटी रुपये निधी अपेक्षित होता. त्यातून PWDचं योगदान जे होतं ते 5 कोटी 67 होतं. त्यातलं रेल्वेनं 2 कोटी रुपये अदा केले आहेत. कॉन्ट्रॅक्टरदाराकडून कायमची बोंब होते की आम्हाला पैसे मिळाले नाही आहेत, शासनाकडून पैसे आम्हाला येत नाही, तर महापालिकेने शेवटचा जो निधी आहे 2 कोटी रुपयाचा तो 24 तारखेला त्यांना अदा केला आहे. या ठिकाणी कोणती आर्थिक जी त्यांना तुटपुंजी मदत होते किंवा आम्हाला पैसे मिळत नाहीत, ही जी त्यांची जी बोंब आहे ती सगळी खोटी आहे. ज्या प्रकारे धीरज सूर्यवंशी यांनी जे आत्ता आरोप केला आहे की ह्यासाठी सांगली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार सुधीर गाडगीळ यांच्यावर कुठेतरी हा आक्षेप आणायचा आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था निर्माण करायची, जनतेला सर्व काही माहीत आहे, जनतेला सर्व काही ज्ञात आहे. येत्या कालावधीमध्ये 15 ते 20 दिवसामध्ये जर का या कामावर पाहणी आम्ही वेळोवेळी करणार आहोत. 15 ते 20 दिवसामध्ये जर का या कामाची गती जर का वाढली नाही तर पुढील ही सर्व समिती बसून आंदोलनाची मोठी दिशा ठरवेल आणि एक मोठं जन आंदोलन या ठिकाणी त्या ठेकेदाराच्या विरोधात आम्ही करणार आहोत. तर या सर्व सांगलीचा भ्रम आम्ही दूर करतोय की सांगलीचे कार्यसम्राट आमदार हे या सर्व गोष्टीसाठी पाठपुरावा करतायत, राज्य सरकारकडे करतायत, जिल्हा प्रशासन करतायत, रेल्वे प्रशासन करतायत. यासाठी जो निधी लागणार होता तो सर्व निधी त्या ठेकेदाराला अदा करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
कोण झारीतला शुक्राचार्य आहे हेच सांगण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं.